नमस्कार मित्रांनो, मी Sandeep Ransubhe माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, 4-5 दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ टाकला होता. त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं की मी कमवलेत एका वर्षामध्ये 5,40,000 रुपये ह्या इलेक्ट्रिक rickshaw वर. तर मला एक कमेंट आलेली आहे की मित्रा काहीही खोटं बोलू नकोस, एवढे पैसे एक रिक्षावाला कमवत नाही आहे. कारण मी स्वतः गाडी चालवतो आहे, जवळजवळ 10 वर्ष झालेली आहेत, माझा टार्गेट 2.5 ते 2.75 लाखाच्या वर जात नाही, तर तुझा कसा का गेलेला आहे? तर मित्रांनो, त्याच्याकरता हा आजचा खास व्हिडिओ आहे.
तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्याकरिता बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.
मित्रांनो, मी संभाजीनगरमध्ये गाडी चालवतो आहे, मी लोकल एरियामध्येच गाडी चालवतो आणि मित्रांनो, ही इलेक्ट्रिक rickshaw असल्यामुळे हिला पेट्रोल लागत नाही, हे तर तुम्हाला माहितीच आहे. मग मी एवढा पैसा कमवला कसं काय? तर त्याच्याकरता मित्रांनो, मी कॉन्टॅक्ट वाढवलेले आहेत. मी पॉईंटवर थांबत नाही आहे, मी फक्त फोन आला तर त्या दुकानदारापाशी जातो आणि भाडे मारतो. मग लोक फोन मला का करतात, इतरांना का करत नाहीत? मी काही स्पेशल आहे का? मित्रांनो, तसं काही नाही आहे. मला फोन करायचं कारण म्हणजे मित्रांनो, मी त्यांना हातभार लावतो, हे मुख्य कारण आहे. मी त्यांना हातभार लावतो. हातभार लावल्यामुळे प्रत्येकजण मला फोन करून बोलून घेतात. कारण बऱ्याच ठिकाणी काय होतं, काम असतं छोटंसं, मटेरियल असतं थोडंसं, पण तिथं उतरण्याकरता एखाद्या माणसाला सोबत पाठवायचं म्हणलं की माणूस भेटत नाही आणि दुकानामध्ये त्यांना अडचण येते. त्याकरता माणूस ते माझ्यासोबत पाठवत नाही, मग ते सामान मी स्वतः उतरून देतोय. त्याकरता लोक मला फोन करून बोलतात. असे बरेच काही उदाहरणं आहेत, मी तुम्हाला दाखवणार आहेत. कारण मी काम छोटा असो मोठा असो, वजनदार असो किंवा हलका असो, मी एकटा करून घेतो. त्याकरता माझे मित्र मला भाडे देतात, मला फोन करून दुकानावर बोलवतात आणि मी जर अवेलेबल नसलो तर माझ्याकरता 2 तास थांबतात. तर कधी कधी मित्रांनो एक दिवससुद्धा ते माझ्याकरता थांबतात की संदीप येईल आणि आपलं भाडं मारेल. त्याचं कारण म्हणजे मित्रांनो की मी गाडीमध्ये माल टाकायला हातभार करतो आणि उतरायलासुद्धा मदत करतो. पण दुसरे रिक्षावाले हे करत नाहीत. मी माझ्या स्वतःच्या डोळ्यानं पाहिलेले आहेत. काही रिक्षावाले काय म्हणतात की जर गाडी भाड्याने करायला आपण गेल्यानंतर ते म्हणतात माणूस आहे का गाडी भरायला, गाडी खाली करायला माणूस आहे का, आम्ही हात लावणार नाही, आम्ही काही हमाल नाही आहे. तर ह्या गोष्टीमुळे माणूस खूप अडचणीत असला तर त्यांची गाडी भाड्याने करतात, नाही तर त्याची गाडी करत नाहीत. काम थोडं लेट बी झालं तर चालत असेल तर ते वेटिंगला थांबतात. मी बऱ्याच रिक्षावाल्यांना सुद्धा म्हणलेले आहेत, अरे मित्रांनो तुम्ही थोडंफार हात लावला तर तुम्हाला भाडे भरपूर येतील.
कारण काय होतं की मला एका टायमाला जर 2 फोन आले आणि मी जर एखाद्या मित्राला फोन केला की जा भाऊ तू थोडं भाडं मारून घे, माणूस सोबत नाही, तुला खाली करावं लागेल, ते अक्षरशः नाही म्हणतात. तर हेच कारण आहे तुमच्याकडे पैसे का जमा होत नाहीत आणि माझ्याकडे का जमा होतात, कारण मी हातभार लावतो. तर हे लक्षात ठेवा मित्रांनो, जर तुम्ही loading Rickshaw घ्यायची विचार करत असाल किंवा business मध्ये उतरण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवणं आहे, लोडिंग रिक्षाला तुम्हाला हातभार लावावंच लागणार आहे, तरच तुमचा business होईल. नाही तर तुम्ही या लफड्यात पडू नका, loading Rickshaw घेऊ नका, तुम्ही एखादी सीटर घ्या आणि रोडानं फिरत राहा, तरच तुमचे पैसे होतील. तुम्हाला उचलायचं काम नाही आणि भरायचं बी काम नाही. तर हा आजचा व्हिडिओ खास होता ह्याच्याकरताच की मी हे 5,40,000 रुपये कमवले कसं ते सांगण्याकरता, कारण कमेंटला तर उत्तर देणं गरजेचंच आहे आणि तुम्हा नवीन लोकांना हे सांगण्याचे गरजेचं आहे की जर गाडी घेत अशी लोडिंग तर तुम्हाला उचलपटक हे करावं लागेल, तरच तुमची गाडी लवकर नील होईल आणि तुम्ही थोडेफार पैसे कमवसाल. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे माझ्या कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. अरे बदग्या, ते कॅमेरा खालीवर होतो जवळ असल्यावर.